सर्वांना नमस्कार. आज चटपटीत असं ज्वारीच्या पिठाच्या पौष्टिक वड्या करूयात. तर त्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते पाहूयात. तर इथं धने, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ, ओवा घातलाय, बेसन पीठ, लाल तिखट चवीप्रमाणे, तीळ पांढरे, थोडेसे जिरे, मीठ चवीप्रमाणे, हळद चिमूटभर आणि हिरवी मिरची, आलं, लसूण, धने याचा ठेचा. कितपत तिखट आवडते त्या प्रमाणात मिरच्या घ्याव्यात आणि छान घट्ट गोळा करून घ्यावा. तुम्ही पाहू शकता छान आपलं पीठ मळून झालंय. आता ह्याचे लांबट गोळे करून आपल्याला वाफवायला ठेवायचेत. स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये, नाही तर पातेल्यात पाणी घेऊन वर चाळणीला तेल लावून हे गोळे झाकण ठेवून वाफवून घेतले तरी चालतात. आता चाळणीला तेल लावून मी वाफवून घेते. यावर झाकण ठेवायचंय. आता आपले गोळे छान वाफवून झाले. चाकू घालून बघायचा, चाकू जर छान निघाला तर झालेत आपले वाफवून. आता हे एकसारखे कट करून घ्यायचेत. इथं आपले सर्व वड्या कट करून झाल्यात. तेल तुम्हाला जास्त क्रिस्पी आवडत असेल तर थोडं जास्त तेल घाला आणि भरपूर छान परता. इथं मी थोडंसं तेल घालून नुसते शालो फ्राय करून घेते. तर इथं थोडेसे तीळ घातलेत. तीळ छान परतल्यावर आपल्याला ह्या वड्या घालून घ्यायच्यात.
थोडंसं लाल तिखट, हळद आणि मीठ घालायचं. आणि छान परतून घ्यायच्यात. आणि नंतर कोथिंबीर, लिंबाचा रस घालून गरम गरम सर्व करायचं आहे. नक्की करून बघा, खूप छान आणि पौष्टिक होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.